नमस्ते सगळ्यांना. हे आहे पहा इडलीचं पीठ आहे. इडलीचं पीठ, तर इडलीचं पीठ मी कसं भिजायला घालते, दोन वाट्या तांदूळ असेल तर एक वाटी आपण ते याच्यामध्ये उडीद डाळ घालतो. या प्रमाणात तुम्ही घेतलं तर तुमचे ही इडल्या आणि डोसे खूप छान होणार. तर आता हे पहा आपलं रात्रीच वाटलेलं आहे, मी तरीसुद्धा ते खूप छान असं पीठ आपलं आहे ना डोशासाठी किंवा इडलीसाठी तयार झालेलं आहे. तर आता मी इथं स्पंज डोसा करून दाखवणार आहे. तर हे पीठ जे आहे ना पहा, म्हणजे छान पद्धतीने ते आंबलेलं आहे. काल रात्रीच घातले तरी पण व्यवस्थित ते आंबलेलं आहे. तर आता हे जे आपण याच्यामध्ये पीठ घेतले, याच्यात काय करून घेणार आहे आपण, याच्यामध्ये पाणी आणि मीठ घालून घ्यायचं आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं. आता पहा याच्यामध्ये ना तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. म्हणजे याचा तुम्ही पेपर डोसा पण बनवू शकता, याचा तुम्ही स्पंज डोसा पण बनवू शकता. तर आधी कोणता डोसा बनवायचा आहे ते मला सांगा, त्या पद्धतीने मी तुम्हाला इथं डोसा बनवून दाखवते. स्पंज डोसा पण बनवूयात आपण याचाच आणि पेपर डोसा पण बनवूयात. इथं टेस्टला आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ एकदम व्यवस्थित असेल तर डोसा पण खाण्यासाठी एकदम मस्त टेस्टी लागतो. पहा व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे हे. तवा चांगला तापला की तव्याला असं आपण तेल लावून घ्यायचे आणि तवा चांगला तापलेला असेल तरच डोसा ही छान होतो. पाहूयात आपण, मस्त डोशाला जाळी येते. हा पहिला स्पंज डोसा करून दाखवते.